नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक बारा फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगडमध्ये शिकारीसाठी स्फोटके ठेवणारे दोघे जेरबंद. वनविभागाच्या कारवाईत शंभर स्फोटक गोळे, दोन मोबाईल आणि दुचाकी जप्त. प्राथमिक तपासानंतर आरोपींना तीन दिवसाची वनकोठडी. कोरिवडे सरपंचानंतर भादवण सरपंचांवरही अविश्वासाचा घणाघात. भादवणमध्ये दहा विरुद्ध दोन मतांनी अविश्वास ठरला मंजूर. ग्रामस्थ मतदानानंतर भादवण सरपंचांची गच्छंती निश्चित होणार का याकडे लागले तालुक्याचे लक्ष. गडहिंग्लजमध्ये संत रोहिदास यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती भक्तिभावाने साजरी. काळभैरी रोड चर्मकार गल्ली येथून मिरवणुकीस उत्साहात सुरुवात. श्री बसवेश्वर महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करत शहरातून काढली मिरवणूक. चंदगड तालुक्यात बारावी परीक्षेला विद्यार्थ्यांसोबत पालकांचीही मोठी उपस्थिती. विद्यार्थ्यांनी घेतली कॉफीमुक्त परीक्षेची शपथ. हलकर्णी येथील परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत. बुगडीकट्टी येथील निंगाप्पा हुगाई यांचे मरणोत्तर नेत्रदान. सीबीआर व ॲस्टर आधार हॉस्पिटलच्या पथकाने पूर्ण केली प्रक्रिया. समाजासाठी प्रेरणादायी निर्णय घेत हुगाई कुटुंबाने दिला नेत्रदानाचा संदेश. महागाव येथील संत गजानन पॉलिटेक्निकमध्ये क्रीडा महोत्सव फिस्ट पंचवीस उत्साहात सुरू. प्रो कबड्डी लीग खेळाडू सूरज देसाई यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबत खेळातही प्रावीण्य मिळवावे, सूरज देसाई. तृणधान्य सेवन हीच उत्तम आरोग्याची गुरुकिल्ली, डॉक्टर मृणाल भोसकी. हलकर्णी येथे पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पाककला स्पर्धा व पारितोषिक वितरण. विजेत्या माता पालकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान. एस डी हायस्कूल मुतनाळच्या अरंजय चिगरेने जिल्हास्तरीय स्पर्धेत पटकावले सुवर्णपदक. कोल्हापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या गोळाफेक स्पर्धेत मिळवले यश. पंढरपूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत करणार प्रतिनिधित्व.